नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नुसत्या वासानेच भूक लागेल असा मस्त चवदार आणि सुवासिक ताज्या हिरव्या वाटाण्यातील व्हेज पुलाव करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तीन व्यक्तीसाठी आपण हा पुलाव करणार आहोत. त्यासाठी इथे एक कप वजनाने दोनशे ग्रॅम एवढे बासमती तांदूळ घेतले आहेत. पुलाव करण्यासाठी शक्यतो तांदूळ जुना वापरावा, जेणेकरून आपला पुलाव छान मोकळा सुटसुटीत असा होतो. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालून दोन ते तीन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यावरची सगळी पावडर वगैरे जी असेल ती निघून जाते. तांदूळ धुवून घेतले की आता यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी हे तांदूळ आपण भिजू देणार आहोत. तर बघा, साधारण पंधरा ते वीस मिनिट हे तांदूळ इथे भिजवून घेतले. तांदूळ व्यवस्थित असे भिजले आहेत. आता हे एका चाळणीमध्ये काढून याचं पाणी निथळून घेऊया. पुलाव करण्यासाठी या कढईमध्ये मी दीड चमचा साजूक तूप घातलं आहे. साजूक तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरू शकता किंवा बटरसुद्धा वापरू शकता. तूप अगदी हलकंसं गरम करून घ्यायचं आणि यामध्ये काही खडे मसाले टाकायचे. दोन तेजपत्ता, दोन बडी विलायची, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी मिरची, दोन स्टार फूल, तीन लवंगा आणि चार ते पाच काळी मिरी. अगदी स्लो गॅसवरती हे सगळे मसाले परतून घ्यायचे. मसाले जर खूप जास्त करपले ना तर पुलावची चव कडवट लागते, त्यामुळे एकदम स्लो गॅसवर हे मसाले थोडेसे असे परतून घेतले. आता यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे आणि एक सहा ते सात काजू. जिरे आणि काजूसुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. काजू थोडेसे लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घेऊया. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर बघा, आपले काजूसुद्धा मस्त लालसर झाले आहे. तर इथे मी तीन ते चार हिरवी मिरची अशा पद्धतीने लांब कापून घातली आहे. एक मोठा कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त लालसर नाही करायचा. कांदा जर खूप जास्त डार्कसर परतला गेला तर पुलावची चव कडवट लागते. तर बघा, हलकासा ला गुलाबीसर रंगाचा हा कांदा इथे परतून घेतला. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ही पेस्ट परतून घ्यायची आहे. तर आले लसणाची पेस्ट व्यवस्थित परतून झाली. आता आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी एका बटाट्याचे लांबसर असे काप करून घातले आहेत. अर्धी वाटी गाजर लांबसर कापून घातलेला आहे. एक वाटी ताजा हिरवा वाटाणा याच्यामध्ये घालायचा आहे आणि फ्लावर, हा फ्लावर इथे मी पाच एक मिनिटे गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवलेला होता, जेणेकरून याचा उग्रवास किंवा जे काही किडे असतील ते सगळे निघून जातात. आता ह्या भाज्या घातल्यानंतर यालासुद्धा साधारण एक दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामधल्या कुठल्याही भाज्या स्किप करू शकता किंवा तुम्हाला ज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही पुलावमध्ये टाकू शकता. भाज्या खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त दोन ते तीन मिनिटे ह्या भाज्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. तर भाज्या व्यवस्थित अशा परतून झाल्या की आता याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आणि पाणी निथळत ठेवलेले जे तांदूळ आहेत ते तांदूळ टाकायचे आहेत.
तांदूळ टाकल्यानंतर मीडियम गॅसवरती साधारण एक दोन ते तीन मिनिटे हे तांदूळ अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचे आहेत, नाहीतर हे तांदूळ जे आहेत ते तुटू शकतात. त्यामुळे हे तांदूळ तुटू नये म्हणून अगदी हलक्या हाताने परतून घ्या. बघा, इथे मी बासमती तांदूळ वापरला आहे. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही याऐवजी कालीमुच तांदूळ वापरू शकता, परंतु मग त्याला भिजत घालायची आवश्यकता नाही. तर दोन ते तीन मिनिटे इथे मी हा तांदूळ व्यवस्थित असा परतून घेतला. आता आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. तर यामध्ये पाणी घालण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर एक कप तांदूळासाठी इथे मी दीड कप पाणी घातलं आहे. कुकरमध्ये जर हा पुलाव करत असाल तर एक कप तांदूळाला एक कपच पाणी घाला. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड. धनेपूड आणि गरम मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला पुलाव छान चविष्ट व्हावा व मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबाच्या रसामुळे पुलाव मस्त मोकळा, मऊ आणि सुटसुटीत होतो. लिंबाचा रस घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून सुरुवातीला मीडियम गॅसवर पाच मिनिटे आणि नंतर स्लो गॅसवर एक पाच ते सहा मिनिटे हा पुलाव आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, सुरुवातीचे पाच मिनिटे मीडियम गॅसवर आणि नंतर एक स्लो गॅसवर पाच ते सहा मिनिटे हा पुलाव शिजवून घेतला. तुम्ही इथे बघू शकता पुलाव खूपच मस्त असा शिजलेला आहे, मस्त मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी हा पुलाव झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये जी वाफ आहे त्याने आपला पुलाव खूप छान मऊसर होतो आणि मस्त मोकळा सुटसुटीत होतो. हा पुलाव शिजताना घरामध्ये इतका छान सुगंध दरवळतो ना की ज्यांना भूक नसेल त्यांनासुद्धा नुसतं वासानेच हा पुलाव खावासा वाटेल. तर बघा, पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपला पुलाव किती मस्त असा झालेला आहे. बघा, खूपच मस्त मोकळा सुटसुटीत दाणेदार आणि मऊसूत असा हा पुलाव झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ताज्या हिरव्या वाटाण्यातील पुलाव घरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.